छत्रपती शिवाजी महाराज की जय. सर्वांनी जय जिजाऊ, जय शिवराय. बातमी आहे महाराजांच्या आनंद सोहळ्याची, बातमी आहे शिवप्रेमी शिवभक्त यांच्या पराक्रमाची साक्ष देणाऱ्या गड किल्ल्यांची. युनेस्कोने वर्ल्ड हेरिटेज म्हणून गड किल्ल्यांची घोषणा केली. आपल्या विद्यार्थ्यांना गड किल्ल्याची माहिती व्हावी, महाराजांच्या पराक्रमाची विचारांची माहिती व्हावी, यासाठी हा उपक्रम राबवलेला आहे. या अत्यंत स्तुत्य उपक्रमाबद्दल उचाट येथील अस्पी चिल्ड्रन्स अकॅडमी शाळेचे जिल्ह्यात कौतुक होत आहे. सर नमस्कार. अ, नेमका काय कार्यक्रम काय आणि कार्यक्रमाचा उद्देश काय?
नमस्कार सर. अ, आज अस्पी चिल्ड्रन्स अकॅडमी उचाट इथे आम्ही एक आगळा वेगळा कार्यक्रम करायचं ठरवलं. आपल्या सर्वांना माहितीच आहे की युनेस्कोने जे बारा किल्ले जे वारसा हक्क म्हणून जाहीर केले, त्या सर्व किल्ल्यांची माहिती ही विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचावी, त्यामागचा उद्देश काय आहे आणि हे किल्ले जे वारसा हक्क म्हणून युनेस्कोने जाहीर केले त्याच्याबद्दल विद्यार्थ्यांना माहिती व्हावी. तर विद्यार्थी जे आहेत या दशेमध्ये अ, इतिहास विषय ते शिकत असतात, पण प्रॅक्टिकली ज्या आपल्या आत्ताच्या जगामध्ये युनेस्को काय करत आहे या किल्ल्यांसाठी किंवा ऐतिहासिक वारसे जपण्यासाठी जे युनेस्कोचे जे काही एफर्ट्स आहेत ते मुलांना कळावे, ते आज सगळ्या शिक्षक वृंदांनी या विद्यार्थ्यांना सांगितले. इथे आम्ही विद्यार्थ्यांना सगळ्यांना या हॉलमध्ये जमवून डिजिटली काही किल्ल्यांचे एच डी फोटो दाखवण्यात आले आणि प्रत्येक शिक्षकांनी एक एक किल्ल्याबद्दल माहिती देण्यात आली. ही विस्तृत माहिती विद्यार्थ्यांना आली आणि काही त्या प्रश्नोत्तरांमधून त्या विद्यार्थ्यांना बक्षिसही देण्यात आली. उद्देश इतकाच होता की ह्या किल्ल्यांबद्दल आणि युनेस्कोच्या कार्याबद्दल या विद्यार्थ्यांना सगळ्यांना माहिती व्हावी आणि ह्यामधून त्यांनी स्वतःचं ज्ञान वृद्धिंगत करावं. इतिहास शिकताना विद्यार्थ्यांना पुस्तकी ज्ञानाच्या बाहेर काढून हा प्रॅक्टिकल नॉलेज जो आहे, या प्रॅक्टिकल नॉलेजमध्ये त्यांना प्रत्यक्ष या शनिवारच्या कार्यक्रमामध्ये खरं तर अ, शासनाच्या नियमाप्रमाणे आनंददायी शनिवारचा कार्यक्रम आमच्याकडे उप- उपक्रम सुरू असतात, पण आज उपक्रम ते रद्द करून विशेष या कार्यक्रमाचं आयोजन हे जागतिक वारसा म्हणून जे युनेस्कोने कसं काय जाहीर केलं आणि का जाहीर केलं त्याबद्दलची विस्तृत माहिती विद्यार्थ्यांना मिळवण्यासाठी हा खास कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. तर मला असं वाटतं की युनेस्कोने हे जे किल्ले बारा किल्ले जाहीर केले जागतिक वारसा म्हणून, तर अशी असा उपक्रम मला वाटतं महाराष्ट्रातली ही पहिलीच शाळा असेल अस्पी चिल्ड्रन्स अकॅडमी ज्यांनी हा उपक्रम घेतला असेल.
मालवणपासून एक किलोमीटर आतमध्ये असलेल्या कुर्ते या बंदरावर स्थित असलेला एक भव्य दिव्य असा किल्ला. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हा त्यांनी जिंकलेला नव्हता, तर त्यांनी स्वतः बांधलेला होता.
किल्ले महाराष्ट्रात येतात, त्याच्या बऱ्यापैकी आता जिवंत आहेत काही.